प्रथम सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध लेण्या मुक्त आंदोलन समिती पिंपरी चिंचवड शहर, त्याचप्रमाणे बौद्ध समाज विकास महासंघ पिंपरी चिंचवड, Buddhist circle, friend circle आणि अशोका विविध कार्यकारी संघटना सोसायटी यांच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये जिथे भीमसृष्टी आहे, भीम स्मारक आहे, त्या ठिकाणी त्या मैदानावरती सम्राट अशोकाची जयंती होणार आहे. तर जयंतीच्या निमित्ताने सर्व लेणी संवर्धक, लेणीविषयी अभ्यास करणारे आणि लेणीबद्दल प्रेम करणारे हे संपूर्ण महाराष्ट्रातले लेणीप्रेमी इथे उपस्थित राहणार आहेत. मी त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातील सगळे भीम बांधव, बौद्ध अनुयायी, त्याचप्रमाणे सम्राट अशोका व लेणीप्रेमी यांना आवाहन करेल की पिंपरी चिंचवड शहरामध्ये हा कार्यक्रम आहे, तर तुम्ही मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं.
या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीने?
सर्वसाधारणपणे सम्राट अशोकांच्या प्रतिमेची मिरवणूक काढणार आहेत. सावित्रीबाई फुले स्मा स्मारक ते अहिल्याबाई होळकरांचा अर्धा पुतळा आहे तिथपर्यंत ही मिरवणूक असणार आहे. त्यानंतर सम्राट अशोका यांच्या जीवनावरती आधारित माहितीपर व्याख्यान असणार आहे. त्यासाठी आमचे मित्र बोधिसत्व चॅनलचे सागर कांबळे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे अरविंद सावंत जे लेणी संवर्धक आहेत, मुंबई शहरामध्ये त्यांनी मोठं योगदान आहे लेणी संवर्धनामध्ये, ते उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात लेणीप्रेमी इथे उपस्थित राहणार आहेत. म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे महत्त्वाचं आहे सम्राट अशोकाचं बौद्ध धर्माबद्दल असलेली चळवळ आणि त्यांच्या त्यांनी केलेले बौद्ध धर्माचे काम आहे, म्हणजे प्राणी हत्या करू नये, माणसाला माणूस का माणसाप्रमाणे जगून देणे, हे राजकीय आदेश त्यांनी त्या काळी काढले होते, ते लोकांपर्यंत पोहोचून देणे म्हणजे भगवान बुद्धांचं कार्य सम्राट अशोकाने पुढे कसं केलं ते लोकांपुढे मांडण्यासाठी ही अशोक जयंती आपण साजरी करतो. त्या अनुषंगाने एक मनोरंजनाचा कार्यक्रम असेल, व्याख्यान असेल आणि छोटीशी आतिषबाजी असेल आणि जे बाहेरून आलेले आहेत आपले महाराष्ट्रातले लेणी संवर्धक यांच्यासाठी अल्पोहार आणि भोजन व्यवस्था केली असणार, असा हा साधारण कार्यक्रम आहे.